नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 फेब्रुवारी2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली आहे 306 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव ठिकाणी जाते चिंचवड कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जाते हलवा कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. अकलूज या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2480 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2513 रुपये क्विंटल. अमरावती फळ भाजीपाला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर मिळालेला आहे 2700 रुपये क्विंटल.